पुण्यामधील अनधिकृत बार तसेच पबवर कारवाई करण्यात आली आहे. पुणे महानगरपालिकेने ही कारवाई केलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. अनधिकृत बार तसेच पबवर कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसे आदेश दिले होते. हे आदेश दिल्यानंतर पालिकेने कारवाई केली आहे.
पुणे ही आपली सांस्कृतिक शहर आहे. पुण्यात मध्ये मोठमोठे साहित्यिक, सांस्कृतिक सगळी मोठं पुणे शहर हे सुसंस्कृत शहर आहे आणि अशा शहरामध्ये आपली तरुण पिढी या ड्रगच्या नशेमध्ये वाया जात असेल तर शासन कठोर कारवाई करेल. आणि फक्त पुणेच नाही तर महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं ड्रग विकत असतील आणि तरुण पिढी नासवत असतील अशा लोकांना बिलकुल सोडणे नाही.